21 तासांनंतरही कोकण रेल्वेची वाहतूक ठप्पच. ट्रॅकवरील माती हटवण्याचं काम अंतिम टप्प्यात. वाहतूक 3 ते 4 तासांत पूर्ववत होणार. कोकण रेल्वेचे व्यवस्थापकीय संचालक संतोष कुमार झा यांची माहिती. रत्नागिरीत रेल्वे ठप्प झाल्यामुळे परतीच्या प्रवासासाठी एसटीची व्यवस्था. रत्नागिरी, चिपळूण, खेडमधून एसटीची सोय. रत्नागिरीतून 40, चिपळूणमधून 18 तर खेडमधून 10 बस सोडल्या. नाशिकच्या अंजनेरी पर्वतावर अडकलेल्या 8 ते 10 पर्यटकांची 6 तासांनंतर सुटका. वनाधिकाऱ्यांना मानवी साखळी तयार करून सर्वांना खाली उतरवलं. पर्यटकांच्या सुटकेचा थरार कॅमेऱ्यात कैद. रत्नागिरीच्या दापोली तालुक्यातील साखळोली येथे डोंगर खचला. परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. डोंगर खचतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. आरक्षणाच्या मुद्द्यावरून छगन भुजबळ आणि शरद पवारांमध्ये 1.5 तास चर्चा. मराठा ओबीसी आरक्षण प्रश्नात पवारांनी पुढाकार घेण्याची भुजबळांची मागणी. मुख्यमंत्र्यांशी बोलणार असल्याचं पवारांचं आश्वासन. विधान परिषदेच्या निवडणुकीत काँग्रेस फुटली. अनेक जण मनाने काँग्रेसमध्ये नाही, 4-5 जण आहेत पण त्यांची नावं घेणं योग्य नाही, अंबादास दानवेंचं वक्तव्य. विशालगड अतिक्रमण हटाव आंदोलनातील तोडफोड प्रकरणी संभाजीराजे छत्रपतींवर गुन्हा दाखल. आंदोलनातील 50 ते 60 जणांवरही कारवाई. गडावरील अतिक्रमण तोडण्याचे आदेश. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज भाजपची बैठक. महाराष्ट्राचे प्रभारी भूपेंद्र यादवांसह सहप्रभारी अश्विनी वैष्णव घेणार आढावा. बैठकीत जागा वाटपासंदर्भात चर्चा होण्याची शक्यता. पुण्याच्या खानापूरमधील बोगस मेडिकल कॉलेजचा पर्दाफाश. 600 विद्यार्थ्यांची फसवणूक. संस्थापक सुनील चव्हाणवर गुन्हा दाखल. आज तुकाराम महाराजांच्या पालखीचं बाजीरावच्या विहिरीपाशी उभं रिंगण, तर माऊलींच्या पालखीचं गोल आणि उभं रिंगण. त्यानंतर दोन्ही पालख्यांचा वाखरीत मुक्काम.